हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना माझी ही जी thumbnail तुम्ही बघून व्हिडिओ ओपन केला आहे तशीच्या तशी thumbnail कशी बनवायची हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Canvaमध्ये आजकाल खूप जण Canvaचे क्लास घेतात, Canvaवरती आपल्याला शिकवतात thumbnail design कराय, तेवढं काही करायची गरज नाही. फ्रीमध्ये तुम्ही शिकता, कोणताही पैसे खर्च न करता तुम्ही शिकू शकता. Canvaमध्ये डिझाईन करणं खूप सोपं आहे. फक्त एकदा तुम्हाला थोडंसं जमायला लागलं ना परत तुम्ही त्या Canvaला तुमच्या मनाप्रमाणे नाचवू शकता, इतकं जास्त व्यवस्थित हँडल करू शकता. तर चला वेळ न घालवता मी तुम्हाला thumbnail कशी एडिट करायची, ब्लॉगची thumbnail असती तशी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये सेम तुम्हाला प्रोसेस मी सांगेन की ब्लॉगिंगची असू द्या, व्हिडिओची, क-, कोणत्याही व्हिडिओची thumbnail असू द्या, ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप कशी करायची ना तेच मी या व्हिडिओमध्ये सांगते. तर चला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया.
तर सगळ्यात पहिला आपण इथं प्ले स्टोअर ओपन करूया आणि आपल्याला लागणारा ॲप घेऊया. तर Canva असं इथं सर्च करायचं. बघा इथं मी Canva असं लिहिते प्ले स्टोअरमध्ये. त्यानंतर डाउनलोडिंगला टाकल्यानंतर हा दुसरा जो ॲप येतोय ना ब्ल्यू कलरचा, तो आपल्याला डाउनलोड करायचा आहे. काही सेकंदामध्ये लगेचच हा डाउनलोडही होतो. तर बघा इथे लगेच हा डाउनलोड झाला. त्यानंतर आता मला लागणारा ॲप मी स्क्रीनच्या वरती आणून ठेवत असते, तर ह्याला सुद्धा वरती आणून ठेवते. त्यानंतर आता आपण ओपन करून घेऊया. ओपन केल्यावर ना पहिल्यांदा तुम्हाला काही परमिशन द्याव्या लागतील, म्हणजे परमिशन मागतो. तर हे बघा परमिशन घ्यायच्या आधी इथं बघा लोड होतोय गुगलवरती. तर गुगलवरती लोड झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा गुगलचा कोणता सिलेक्ट करायचा ना तो ईमेल I D इथं सिलेक्ट करावा लागेल. तर ईमेल I D select केल्यानंतर परत हे लोडिंगला होतंय. तर लोड झाल्यानंतर बघा Canva app इथं ओपन झाला ईमेल I D टाकल्यानंतर. आता हे सगळ्या ज्या ॲड आहेत ना त्या मी स्किप करते, म्हणजे डायरेक्ट आपला ओपन होईल. तर आता इथं डायरेक्ट थ youtube thumbnail इथं पहिला सोशल मीडियाचा जो ऑप्शन आहे ना तोच इथं आलेला आहे. पण त्याच्या आधी मला जो माझा फोटो आहे ना तो इरेजर करायचा आहे. त्यासाठी आधीच माझ्या मोबाईलमध्ये एक ॲप आहे बॅकग्राऊंड इरेजर म्हणून, तर तो इथं मी ओपन करते आणि त्याच्यामध्ये बघा रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं. तुम्हाला ज्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे तो फोटो घ्यायचा. इथे बघा आपोआप इथे इरेजर होतं, काही करावं लागत नाही. आणि वरती इथं टिकचं ऑप्शन आहे ना तिथं टिक करून इथं सेव्ह करायचं आहे. तर इथे बघा मी हा माझा फोटो आहे ना तो सेव्ह करून घेते. तर इथे सुद्धा एक ॲड येते. तर इथे इंटरनेट नसेल ना तरी सुद्धा चालतं, विदाऊट इंटरनेटही होतं. पण आता इंटरनेट चालू असल्यामुळे इथं ॲड येत होते. तर आता आपला हा फोटो आहे ना इथं सेव्ह झालेला आहे. तर सेव्ह करताना नेहमी एकोणीसशे वीसमध्ये सेव्ह करायचा, म्हणजे एच डीमध्ये सेव्ह होतो. तर आता मी इथं दाखवते तुम्हाला की माझा इथं फोटो कसा सेव्ह झाला आहे. तर बघा बाकीचं बॅकग्राऊंड आहे ना इरेजर झालेलं आहे. आता आपण परत कॅनवामध्ये येऊया. कॅनवामध्ये आल्यानंतर इथं वरतीच इथं सोशल मीडियाचा यूट्यूबचा जो ऑप्शन आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता, नाहीतर खालचा प्लसचा ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं लिहायचं youtube thumbnail. तुम्ही इथं youtube thumbnail आपण ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस डायरेक्ट youtube थंबनेलचाच सिलेक्ट होतं. तर इथं मी लिहिते youtube thumbnail. तर बघा आता मी इथं लिहिल्यानंतर इथं काही थंबनेल येतात. तर इथं पहिल्याच ह्याच्यावरती क्लिक करायचं. बघा क्लिक केल्यानंतर डायरेक्ट इथं आपल्याला सोळा पॉईंट नाईनची जी थंबनेल असते तीच इथे, कुठेही काही रेशो सिलेक्ट करावा लागत नाही, इतकं सोपं आहे हे. आता इथे तुम्ही ज्यावेळेस खाली डिझाईनच्या ऑप्शनवरती क्लिक कराल ना त्यानंतर तुम्हाला इथं सगळ्या डिझाईन येतील थंबनेलच्या. इथं तुम्ही लिहिलं ना की लोक थंबनेल किंवा ब्लॉग थंबनेल किंवा तुमचं जे काही त्याच्या रिलेटेड तुम्हाला थंबनेल पाहिजे तिथं वरती लिहायचं, आपोआप त्या रिलेटेड थंबनेल खाली येतात. त्याच्यावरती फक्त आपले फोटोज ॲड करायचे आणि जे लिहिलेलं असतं ना त्याच्यावरती आपल्याला जे लिहायचं ना ते लिहायचं, एवढं सोपं आहे. पण तुम्हाला इथे घ्यायचं असेल, ज्यांना जमत नाही तुम्ही त्याच्यातूनच सिलेक्ट करा, ज्यांना येत नाही त्यांना. आता मी इथं गॅलरीतून घेणार आहे, माझी स्पेशल थंबनेल बनवणार आहे. त्यासाठी मी इथं गॅलरीतून पहिल्यांदा अलाव ऑलवरती क्लिक केलं. आता जो आपल्याला बॅकग्राऊंडचा फोटो पाहिजे तो मी आधीच इथं डाउनलोड करून ठेवला आहे गुगलवरून, तर तो मी इथं घेते. हे बघा, आता याला ॲडजस्ट करून इथं बरोबर बसवते इथं या थंबनेलमध्ये. हा बसल्यानंतर परत गॅरे गॅलरीच्या ऑप्शनवरती क्लिक करते आणि त्यानंतर परत आता आपण जे इरेजर केलं होतं ना बॅकग्राऊंड, तोच फोटो मी इथे घेते. इथे बघा मी तो फोटो घेतला. आता याला व्यवस्थित इथे ॲडजस्ट करून बसवते. तुम्हाला पण जसा पाहिजे तसा इथे तुम्ही हा फोटो बसवू शकता. आता याला जर आपण शाडू टाकले तर अजून छान दिसेल. त्यासाठी काय करायचं, खालची जी लाईन आहेत बघा इथे आपल्याला क्लिक करत पुढे घ्यायचं आहे. स्क्रॉल केलं की इथं बघा इथं एक इफेक्टचा ऑप्शन येतो. बघा इथे इफेक्टचा एफ एक्स लिहिलंय ना तो, त्यावरती मी इथं क्लिक करते. त्यानंतर इथं सगळ्यात पहिला शाडोचा ऑप्शन आहे, बॉलसारखा दिसला तो, त्याच्यात क्लिक केलं की आउटलाईनचा ऑप्शन येतो. आउटलाईनवर क्लिक करायचं. इथे तुम्हाला किती आउटलाईन ठेवायचे, जाडी पातळ ते तुम्ही ठेवू शकता. इथं मी आठवरती ठेवते आणि याचा कलर करते व्हाईट, म्हणजे पांढरा कलर करते. आणि आता बघा आपला जो काय फोटो आहे ना त्याला इथं शाडो लागलेली आहे. तर इथं व्हाईट कलरची शाडो मी फोटोच्या बाजूने दिलेली आहे. तर बघा आता दिसायलाही छान दिसायला लागलं. त्यानंतर आता इलेमेंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला ज्या ज्याच्यावरती लिहायचं आहे ना तो इथं तुम्हाला एलिमेंट इथं घ्यायचा आहे, जो पाहिजे तो. आणि त्याला असं छोटं मोठं तुम्ही करू शकता तुमच्या ॲडजस्टनुसार.
एक तर सोपं आहे, काही जास्त करायची गरज नाही. तुम्हाला जसं ॲडजस्ट करायचं आहे तसं त्याला ॲडजस्ट करायचं. त्यानंतर खाली कलरचा ऑप्शन आहे बघा, ब्ल्यू कलरचा, त्याच्यावरती टिक करून तुम्ही जो पाहिजे तो कलर इथं घेऊ शकता. त्यानंतर साईडचा बॉर्डरचा ऑप्शन आहे, तिथे तुम्ही बॉर्डर तुमच्या हव्या त्या कलरची करू शकता. त्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करायचं, ॲड टेक्स्टवरती करायचं आणि तुम्हाला जे लिहायचं इथं ते तुम्ही इथं लिहू शकता. आता मी इथं लिहिते कॅनवामध्ये thumbnail कसं बनवायची किंवा thumbnail कशी बनवायची असं मी लिहिते. तुम्हाला जे काही लिहायचं आहे इथं तुम्ही तुमच्या हिशोबाने लिहू शकता. मला सुद्धा जे पाहिजे ते इथं मी इथं लिहून घेते बघा. कॅनवामध्ये thumbnail कशी बनवायची असं लिहिते. तर ज्यावेळेस पण आपण लिहितो ना त्यावेळेस आपल्याला टायटल असा द्यायचा असतो की तो टायटल बघून लोक आपल्या व्हिडिओवरती आली पाहिजेत, व्हिडिओ ओपन केला पाहिजे त्यांनी आपली thumbnail बघूनच. असं टायटल लिहायचं जेणेकरून की ते दिसायला वाचायला अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे की याच्यामध्ये काय आहे. त्यानंतर बघा इथं मी बरोबर ॲडजस्ट केलं आणि फॉर्मॅटच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं बो बोल्ड फॉर्मॅटमध्ये केलं आहे, म्हणजे डार्क झाला आपला आता जे लिहिलेलं आहे ना ते. तुम्ही इथं फॉन्ट पण स सिलेक्ट करू शकता, इथं फॉन्टचा पण ऑप्शन आहे. त्यानंतर परत इलेमेंटमध्ये जायचं, परत इथं सगळे शेप असतात, तुम्ही कोणताही घ्या, जो आता आपण घेतला ना सेम तसाच आता आपण दुसरा अजून एक शेप घेऊया. तुम्हाला पाहिजे तो घ्या, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही thumbnail इथं डिझाईन करा, तुम्हाला जमेल इतकं सोपं आहे ते. त्यानंतर याला सुद्धा असं ओढून बघा, छोटं मोठं असं मी ॲडजस्ट करून घेते बरोबर. तुम्हाला पाहिजे तो तुम्ही इथं शेप घेऊ शकता, असं काय नाही. तर याला बघा आता मी कलर देते पहिल्यांदा, कारण पहिला जो कलर होता तो काय आवडला नाही, त्याच्यामुळे आता मी इथं कलर घेते. तर रेड घेतला मी इथं. आता याला परत मी मला जसं पाहिजे तसं ॲडजस्टमेंट करते बघा, बरोबर ॲडजस्ट करून घेते. खूप सोपं आहे, तुम्ही एकदा का हा ॲप ओपन केला की तुम्हाला आपोआपच thumbnail बनवता येईल, कुणीही न सांगता. तर हे बघा जसं आपण छोटं मोठं करू त्याचा शेप बघा असा छान दिसत जातो, जसं तुम्हाला छान वाटेल तसा तुम्ही त्याला ठेवू शकता. हे बघा इथं मी असा ॲडजस्ट केला आता. त्यानंतर मी परत टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक केला. आता इथे तुम्हाला जे लिहायचं आहे ते परत लिहायचं आहे. मी इथं लिहिते कॅनवा. तर बघा कॅनवा एवढंच मी इथं लिहिलं. आता ह्याला सुद्धा मी थोडंसं जाड करणार आहे, त्यासाठी इथं बघा खाली परत इथं फॉर्मॅटमध्ये जायचं आणि बोल्डवरती क्लिक करायचं, जाड होईल. आणि त्यानंतर आता आपण याचा कलर चेंज करूया. तर टेक्स्ट कलरच्या ऑप्शनवरती गेलं की इथं कलर चेंज झाला, व्हाईट कलर केला. आता मी याला इथं ॲडजस्ट करते बरोबर. हे बघा मोठा केलं मी इथं, जेणेकरून ते दिसायला थोडं अट्रॅक्टिव्ह वाटावं त्यासाठी. आणि इथं बरोबर बसवलं. परत आता मी टेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केलं. आता परत आपल्याला लिहायचं आहे, तुम्हाला जे लिहायचं आहे ते मी इथं लिहिते. बघा मी माझ्या हिशोबाने लिहिते, तुम्हाला तुमच्या हिशोबाने जे लिहायचं आहे ते लिहू शकता.
मी जसं सांगितलं तसं काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह असं लिहायचं, जेणेकरून लोक आपला thumbnail बघून व्हिडिओ ओपन करतील आणि मग आपल्याला आपोआपच व्ह्यूज येतील. तुम्हालाही सेम असंच करायचं आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये काय आहे त्या रिलेटेडच तुम्हाला इथं लिहायचं आहे, वेगळं असं काही लिहायचं नाही आहे. आता जर तुम्ही इथं ब्लॉगचा thumbnail करत असाल तर तुम्हाला ब्लॉगमधले जे फोटो तुम्ही क्लिक केलेत ना ते सगळे फोटो एकाला एक जोडायचे, चार फोटो जोडायचे आणि सेम आता मी तसं लिहिलंय ना तसं जोडायचं आहे. फक्त त्या फोटोंचा तुम्हाला इथं बॅकग्राऊंड इरेजर वगैरे करायची गरज नाही आहे. तर आता मी इथं लिहिले कोणालाही जमेल. तर आता ह्याच्यावरती बघा मी इथं डायरेक्ट इफेक्ट्स ऑप ऑप्शनवरती क्लिक करून इथं डायरेक्ट इफेक्ट्स टाकलेला आहे इथं बॅकग्राऊंड जे आपलं आलेलं आहे ना व्हाईट कलरचं ते. त्यानंतर आता वरती तर सेव्हचं ऑप्शन आहे, त्यावरती सेव्ह करायचं आणि आता माझं जी काही thumbnail आहे ना ती सेव्ह होते. तर एवढं सोपं होतं thumbnail edit करणं. आता ही thumbnail आपण आपल्या इझिली ब्लॉगवरती ॲट लावू शकतो. आता ती कशी लावायची ते मी ब्लॉग एखादा शूट केला की तुम्हाला त्याच्यावरती दाखवेल की thumbnail लावायची कशी. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.